श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे षटतिला एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या एकादशीच्या दिवशी वारकरी त्र्यंबकेश्वरला जात असतात. संत निवृत्तीनाथांची यात्रा देखील षटतिला एकादशीला असते. आता या एकादशीच्या दिवशी अगदी आपल्याला उपवास करणे, व्रत करणे शक्य होत नसेल तर या दिवशी आपण काही उपाय व सेवा जरूर केल्याच पाहिजे. कारण की या दिवशी आपण जी काही सेवा करू त्या सेवेचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल, तर पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत एकादशीची तिथी असेल. आपल्याला या एकादशीचे व्रत पंचवीस जानेवारीलाच करायचे आहे. षटतिला एकादशीला तिळाचे सहा प्रकारे उपयोग केला जातो. तीळ पाण्यात मिसळून त्याने स्नान करावे, तिळाच्या तेलाने मसाज करावा, या दिवशी तिळाचे हवन करावे, तिळात मिसळलेल्या पाण्याचे सेवन करा, तिळाचे दान आणि तिळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करा. या सहा प्रकारे तिळाचा वापर केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते, तसेच अनेक पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असेही सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून तुम्ही या दिवशी नक्कीच मुक्त व्हाल. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिळाचेच विशेष महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा आपण मेहनत घेत असतो पण आपल्याला कष्टाचे फळ काही मिळत नाही. मग आपल्या घरामध्ये नजरबाधा झालेली असते किंवा इतर कोणताही दोष असतो, त्यामुळे आपण मेहनत करून देखील आपल्याला फळ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. पैसा नको असे कोणीच नसतं, पण त्याचसोबत सुखशांती देखील खूप महत्त्वाची आहे. आता या दिवशी आपल्या घरामधील सर्व समस्या दूर होण्यासाठी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. हा उपाय तुम्ही अगदी संध्याकाळी पाच सहा नंतर केला तरी पण चालेल. दुपारी देखील हा उपाय करू शकता. फक्त जास्त सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती आपण पिंपळाच्या झाडाजवळ या दिवशी जायचं नाही.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे किंवा इडापिडा मागे लागलेली असेल किंवा घरामध्ये एखादा आजारी असेल तर अशा व्यक्तींसाठी आपण पहिला उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे. आता सप्तधान्यामध्ये गहू, बाजरी, तांदूळ, मठ, मूग अशा प्रकारचे आपण सप्तधान्य घेऊ शकता. सप्तधान्य घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं आणि त्या व्यक्तीवरून आपण हे सप्तधान्य उतरवायचं आहे. सात वेळा उतरवायचं आहे. म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही याच्या मागे इडापिडा असेल, संकटे असतील, आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती पूर्णतः संपू दे, ती पूर्णतः नष्ट होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आणि आपण घरामध्ये सर्व व्यक्तींवरून आपण हे सप्तधान्य उतरून घ्यायचं आहे. अगदी मुलगा असेल, पती असेल, आजी असतील, आजोबा असतील, प्रत्येकावरून हे सप्तधान्य उतरून घ्यायचं आहे. आता प्रत्येक व्यक्तीवरून हे सप्तधान्य उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून आपण हे सप्तधान्य सात वेळा उतरवायचं आहे. उतरवताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी जी काही माझ्या घराच्या मागे असेल तर ती पूर्णतः संपुष्टात येऊ दे असे आपण म्हणून हे सप्तधान्य आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला पिंपळाच्या झाडाला काही वस्तू देखील अर्पण करायच्या आहे. त्यासाठी आपण कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही इतर कोणतंही तेल वापरू शकता. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, साखर घ्यायची आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जिथे पण जवळपास पिंपळाचं झाड असेल, मग अगदी एखाद्या मंदिराच्या बाहेर पिंपळाचं झाड असेल, रस्त्यावर पिंपळाचं झाड असेल, कोणत्याही पिंपळाच्या झाडाजवळ तुम्ही गेला तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात देखील केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहेत जी या झाडाची वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. तसेच पिंपळाच्या झाडाजवळ आपल्या पूर्वजांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे.
त्यामुळे आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला विसरायचं नाही. तसेच आता हा उपाय ही सेवा कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करू त्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही आणि जर आपण सांगितले तरी पण आपला उपाय हा सफल ठरत नाही. त्यामुळे आपण काळजीपूर्वक हा उपाय ही सेवा करायची आहे. तर आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तिथे प्रथम आपण चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याखाली तुम्ही एखादं पिंपळाचं पान ठेवू शकता. या पानावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यावरती चौमुखी दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकावे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण जे सप्तधान्य सर्वांवरून उतरून घेतलं होतं तर ते सप्तधान्य त्या पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचं आहे. ठेवताना म्हणायचं आहे की माझ्या घराला किंवा मुलांना जी काही इडापिडा नजरबाधा झालेली असेल तर ती संपुष्टात येऊ दे. ते सप्तधान्य ठेवल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ थोडीशी साखर देखील ठेवायची आहे, कारण की तिथे मुंग्या देखील असतात. त्यानंतर आपण ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण जप हा करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आता पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा स्थिर राहत नाही किंवा पैसा तर आहे पण घरामध्ये सुख शांती नाही, सारखं आजारपण चालू आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. पूर्वजांचे नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप केला तरी पण चालेल. आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच पूर्वजांकडे माफी मागायची आहे. माझ्याकडून जर काही चुकी झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असेल किंवा तुमची कोणतीही सेवा झाली नसेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेल असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. घरामध्ये पैसा देखील येत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.